ऊसाचं आगार असलेल्या लिंपणगाव शिवारातील शेंडेवाडी येथील संदीप कोंडीबा कणसे या शेतकऱ्याची केळी थेट इराणला निर्यात झाली आहे. विठ्ठल गंगा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या मदतीनं इराणला केळी निर्यात झाली असून यातून संदीप कणसे यांना चांगलीच आर्थिक ऊर्जा मिळाली आहे. संदीप आणि वैशाली कणसे ही जोडी शेतामध्ये सतत काहीतरी नवीन प्रयोग करत असतात. गेल्या वर्षी इंदापूर येथील किसान बायोटेक नर्सरीतून G9 सुधारित जातीची केळी रोपं त्यांनी आणली. 5 बाय 6 फूट अंतरावर 2 एकर क्षेत्रात केळीची लागवड केली. त्याला पाणी देण्यासाठी ठिबक सिंचनचा वापर केला. शेणखत, सूक्ष्मद्रव्य खतांचा योग्य प्रमाणात वापर केला. हवामान बदलावर लक्ष ठेवून सूक्ष्म नियोजन केलं. त्यामुळे केळीचं पीक तरारलं. 20 ते 25 किलो वजनाचे केळीचे घड तयार झाले. यासाठी कृषी सहाय्यक संतोष हांडे, बबनराव भगत, बबनराव बडवे, संदीप काळे, आप्पासाहेब श्रीराम, अनिल खरात यांनी मार्गदर्शन केलं. औषधे खते पुरवण्यासाठी नवनाथ रसाळ, सुनील ढवळे यांनी मदत केली. शेंडेवाडी परिसरात यंदा 25,000 केळीची रोपांची लागवड झाली आहे. केळीचं मार्केटिंग आणि मार्गदर्शन करण्यासाठी श्रीगोंदा तालुका केळी उत्पादक शेतकऱ्यांचा गट तयार करण्यात आला. त्या माध्यमातून मार्गदर्शन मिळत असल्याचे शेतकरी कनसे यांनी सांगितले. कनसे यांना केळीचे एकरी 25 टन उत्पादन मिळाले. प्रति किलो 28 रुपये भाव मिळाला. 7.5 लाखांचं उत्पन्न मिळालं. उत्पादन खर्च वजा जाता 6 लाखांचा एकरी नफाही मिळालाय.
संदीप कोंडीबा कणसे, राहणार शेंडेवाडी, आमचं मौजे मुंडेकरवाडी आणि लिंपणगाव ग्रामपंचायत, श्रीगोंदा तालुका, अहिल्यानगर जिल्हा. केळीचं मार्गदर्शन असं केलं की आमचे साडू प्रोड्युसर कंपनीमध्ये आहेत, विठ्ठलगंगा प्रोड्युसर कंपनी, तर त्याचे CEO आहेत. ते इकडं आमच्याकडे चक्कर मारायला आले क्षेत्रात, तेव्हा संजय वाघमारे म्हणून, तर ते राऊंड मारायला आल्यावर त्यांनी सांगितलं, तुम्ही द्राक्ष करता तर केळी पण करता. तर मग आम्ही रोपं मागवले, इंदापूर नर्सरीतून किसान बायोटेकची रोपं मागवले आणि एक 7 डिसेंबरला लागवड केली आणि त्याच्यानंतर आमची 7व्या महिन्यात येण चालू झाली, कारण की आम्हाला मे महिन्यात गारपिटीचा तो थोडासा फटका बसला होता वातावरणामुळं. तर मग येण आमची उशिरा झाली. तर आमचे येण झाल्यापासून 3 महिन्यात हार्वेस्टिंगला सुरू केळी झाली आणि 1 महिना हार्वेस्टिंग चाललं. तर आमचं साधारणपणे बंच 25 ते 22 किलोपर्यंत बंच पडला. आमची रास उतरली आणि त्यानंतर आमचं एकरी उत्पादन साधारणपणे 25 टनाच्या आसपास निघलं. तर 2 एकरात मिळून आम्हाला असं 55 टनाचं उत्पादन एक्सपोर्टचं मिळालं. या पद्धतीने शेतकऱ्यांनी जर केळीचं उत्पादन घेतलं तर द्राक्षापेक्षा कधीही सोपं, कमी पाणी लागतं आणि कष्टही कमी आणि जास्तीत जास्त पैसा मिळतो. एक्सपोर्टला आमची केळी 28 रुपये किलोप्रमाणे विना खर्च बॉक्स पॅकिंग झाले. तर आमच्या जवळजवळ 4 गाड्या एक्सपोर्ट झाल्या. शेतात मदतीला म्हणजे माझी पत्नी वैशाली आणि जर शेणखत वगैरे जर घालायचं असेल भांडण्याची वेळी वगैरे तर आम्ही बेहेरी वगैरे लावून त्याचं काम करून घेतलं. आणि बाकी दोघंच आम्ही पिल्लं कापणे, पानं कापणे, फ्रूट केअर करणे ही कामं आम्ही दोघंच नवरा बायको करायचो. कारण 2 एकराचं क्षेत्र असल्यामुळं काय नाही, आठवड्यातून 2 दिवस काम केलं तरी आमचं होऊन जायचं. आणि खतं पाणी एवढा खर्च काय नाही केलेला की साधारणपणे एकरी 1.5 लाखापर्यंत खर्च आला आम्हाला. ठिबक सिंचन आहे, ड्रीपमधून सोलबल सकट आणि बाकीचे ड्रीप सकट याच्या सकट खर्च एकरी 1.5 लाख रुपये आला. G9चं किसान बायोटेकची रोपं घेतले आम्ही. श्रीगोंदा तालुका केळी बागायतदार संघ हे केला आहे, एक गट तयार केला आहे आणि त्या गटामार्फत आम्ही ज्या माहिती असतील केळीविषयी नवीन नवीन काही तंत्रज्ञान ते अवलंब करण्यासाठी त्या गटामार्फत सगळ्यांना माहिती पुरवतो.
श्रीगोंदा तालुका हा ऊसाचा आगार म्हणून ओळखला जातो. ऊसाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेणाऱ्या तालुक्यामध्ये संदीप कणसे नामक या शेतकऱ्यानं केळीची बाग फुलवल्यानं त्यांचं विशेष कौतुक होत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.